पहिल्या दिवशी राजे दरबारी आले वंशाला बाळ शिवाजी, बाळ शिवाजी व पहिल्या अवतारी जुबाळा जुजुऱ्या जू. राजगड पाली.
हा, नाव काय?
आबा दरडिगे. तीस वर्षे झाली बना इथं गडावर धंदा.
ह्याच गडावर?
ह्याच गडावर.
वा वा.
राजगड गावच आमचे सगळे पार्किंग बिर्किंग आमच्याच गावातर्फे जमीन बिमीन सर्व.
हम्म, हम्म.
तो राजवाडा बी आमच्या गावात सापडला जमीन.
हम्म.
हा. तर पहिल्या दिवशी राजे दरबारी आले वंशाला बाळ शिवाजी, बाळ शिवाजी व पहिल्या अवतारी जुबाळा जुजुऱ्या जू जू. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नानाये परी, नाहू गाली ती दासी सुंदरी जुबाळा जुजुऱ्या जू जू. तिसऱ्या दिवशी वाजीवला घंटा, उठा बायानू चिंटावडा वाटा, आह्यावणारीचा पदर लुटा जुबाळा जुजुऱ्या जू जू. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार, असा शिवाजीला शोभे सरदार जुबाळा जुजुऱ्या जू जू. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई धावून आली, जय प्रतिभा राजाला दिली जुबाळा जुजुऱ्या जू जू. सहाव्या दिवशी लावून लळा, काने कुंडलिक मोत्याच्या माळा, गंध केसरी कंपळी टिळा जुबाळा जुजुऱ्या जू जू. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जलामला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जुजुऱ्या जू जू. आठव्या दिवशी आनंद मोठा, झाले सैनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पटा जुबाळा जुजुऱ्या जू जू. नवव्या दिवशी नवरात्र हिरा, जायच्या गुंपिल्या मोत्यानी तारा, त्याच्या सुरपाचा प्रकाश सारा जुबाळा जुजुऱ्या जू जू. दहाव्या दिवशी करुणी जिन्ना, निळ्या गोडीला रेशमी झुला, फोटो काढावा वरती बैसून जुबाळा जुजुऱ्या जू जू. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहून सैनापत बाळाला दंग, पाचव्या त्यार राजाच्या संग जुबाळा जुजुऱ्या जू जू. बाराव्या दिवशी बोलावला माळी, त्याच्या हातानं लावल्या केळी, नाव शिवाजी व ऐका मंडळी जुबाळा जुजुऱ्या जू जू. महाराष्ट्राचा भगवा झेंडा लावा राजगडावरी, लावा राजगडावरी, जिजाबाईचा बाळ शिवाजी खेळे मांडीवरी, जिजाबाईचा बाळ शिवाजी खेळे मांडीवरी. मा शिवाजी छत्रपती महाराज की जय.
जय.